मित्रांनो नमस्कार. तर आता सावी बाहेर येते आणि विचारते, काय रे अंगद, आणि कशासाठी आलास इथे? तुला सांगितलं होतं ना मी घरी येऊ नकोस, तर घरी कशासाठी आलास? तर आता तो म्हणतो की अहो सावी मॅडम, तुम्हीच म्हणले होते ना धैर्य सर माझी मदत करेल, त्यामुळं मी आलो होतो. अहो धैर्य सर माझी मदत करणार आहे ना? तर आता लगेच सावी म्हणते की काय रे, काय हवं आहे तुला इथे आणि का आलाय तू इथं? तुला सांगितलं ना मी धैर्य सर तुझी मदत करू शकत नाही, ते खूप आजारी आहे आणि त्यांची मनस्थिती नाही आहे तुला मदत करायची, आणि तू कशाला आलास इथे, जा चल इथून. तर आता तो म्हणतो की अहो पण प्लीज ना. तर आता लगेच ती दामिनी म्हणते काय, दामिनी तिला बाजूला ओढून आणते आणि म्हणते काय गं, कशाला आणलंस इथे, कोण आहे हा माणूस आणि तुला कळत नाही का घरी मीटिंग आहे काही आहे आणि कशाला कोणाला घेऊन येतेस गं? तर आता सावी म्हणते मी नाही आले घेऊन, तोच माणूस आला आहे घरी. तर आता दामिनी तिला ओरडतात आणि सावी त्या माणसाला तिथून काढून देते आणि म्हणते चल निघ इथून, आणि तो माणूस इथून जातो निघून. आता लगेच जी सावी आहे ती म्हणत असते की आता धैर्यांना जर कळालं ना तर खूप अवघड होईल. तेवढ्यात आता तिथे जो धैर्य आहे तो धैर्य म्हणतो की आता काय करू मी. धैर्य खाली येतो, धैर्याला चालता येत नाही, धैर्य पडायला लागतो. इरा त्याला सावरते आणि धैर्य इराला विचारतो कोण आहे इरा तो बाहेर आलेला? तर इरा म्हणते की धैर्य मला खरंच नाही माहिती कोण आहे तो माणूस. तर आता धैर्य बाहेर येतो. बाहेर आल्यावरती आता धैर्य लगेच म्हणतो की कुठं आहे ती सावी, कुठं आहे का सावी तो माणूस? तर आता सावी धैर्याला यायच्या आत तो माणूस इथून काढून देते आणि आता लगेच धैर्य विचारतो कोण होता तो माणूस, सांग लवकर मला सावी. तर आता लगेच मला यायच्या आत त्या माणसाला तू का काढून दिलं इथून? तर आता सावी बोलते की अहो धैर्य तुमची मनस्थिती नाही आहे, तो तुला कोण म्हटलं सावी मी त्याची मदत करू शकत नव्हतो, का त्यांना इथून काढून दिलं, नेमकं कोण होता तो माणूस मला कळलंच पाहिजे आणि मला यायच्या आत का काढून दिलं गं, माझ्यापासून काही लपवते का सावी तू, असं म्हणतो. तर सावी म्हणते की धैर्य शांत व्हा, अहो असं काय करताय तुम्ही, अहो काही पण बोलू नका ना तुम्ही, शांत व्हा ना. तर आता धैर्य म्हणतो की मला नाही माहिती तू असं का वागते सावी, तू हे चुकीचं वागले, चुकीचं केलंस हा तू सावी, असं धैर्य सावीला म्हणतो. सावी म्हणते की अहो धैर्य तुमची इच्छा, तुम्हाला वाटलं तुम्ही हे करताल म्हणून. तर आता धैर्य फार सावीवर धावतो जातो आणि म्हणतो की मला यायच्या तू त्या माणसाला काढून दिलं, नेमकं काय होतं त्या माणसाचं आणि तुझं मला कळलंच पाहिजे, असं धैर्य म्हणत असतो. तर बघूया आता पुढील भागामध्ये आता धैर्य नेमकं सावीसोबत काय करेल आणि धैर्य म्हणतो की सावी लवकरात लवकर त्या माणसाला इथे बोलून आण. आता सावी खरंच त्या माणसाला बोलवेल का आणि नक्की दोघात काय घडतं हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.